नमस्कार मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो म्हणजे दुष्काळ अनुदान KYC केली मात्र अजूनही खात्यात पैसे जमा झाले नाही, तर का जमा झाले नाही आणि त्याचं कारण काय आहे, तर याबाबत आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता आपण बघूया की बरेच शेतकरी बांधवांची जी नावं आहेत ते eKYC लिस्टमध्ये आलेली होती. त्यानंतर आपण eKYC देखील केली आणि ते होऊन जवळजवळ 15 दिवस ते 1 महिना झाला, मात्र तुमच्या खात्यात अजूनही जी निधी आहे किंवा अनुदानाची रक्कम आहे ती जमा झालेली नाही. अशा परिस्थितीत काय करायचे, तर सर्वप्रथम तुम्ही जी KYC केलेली होती तिथं जाऊन तुमचं स्टेटस चेक करायचं आहे की काही होल्ड आहे किंवा नाही. तसेच तुम्ही जे खातं दिलेलं आहे किंवा eKYC करतेवेळी जे खातं आहे बँकेचं ते खातं तुमचं चालू आहे किंवा फ्रीज किंवा बंद झालेलं आहे ते देखील बँकेत जाऊन चेक करणं. जर अशा परिस्थितीत तुमचं ते खातं बंद असेल तर त्वरित तुम्हाला त्यांची डॉक्युमेंट पूर्तता करून आणि ते KYC करून घेणं किंवा ते खातं चालू करून घ्या. त्यानंतरच तुमचा जो हा अनुदानाची रक्कम आहे ही तुमच्या खात्यावर येणार आहे. ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या या Prime Computer चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.